वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील आपल्या सगळ्यांचे लाडके उमेदवार सन्माननीय अरुणरावजी जाधव आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या उमेदवार सन्माननीय मंगल शिवाजी कांबळे आणि पलीकडच्या उमेदवार सन्माननीय संजीवनी बबन देवर्डेकर, कारण आम्हाला वहिनींपेक्षा बबनदाचंच नाव माहिती असतं, संजीवनी बबन देवर्डेकर यांच्या प्रचारासाठी आपण सगळेजण आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आम्हा सर्वांचेच प्रमुख आदरणीय शामरावजी भालके साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्मान्य जी डी पाटील सर, सन्मान्य अशोकरावजी फराकटे साहेब, जिल्हा प्रमुख शिवसेनेचे सन्मान्य विजयरावजी बलुगडे, या गावच्या सरपंच आणि पंचायत समितीचं नेतृत्व करणाऱ्या सभा माजी सभापती सन्मान्य वनिता वहिनी, या कार्यक्रमाच्या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सर्व सन्माननीय सदस्य सदस्या, सन्मान्य उपसरपंच आणि त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरचे या मतदारसंघातील सर्व सर्व प्रमुख कार्यकर्ते नेते. खरं तर नावं सगळ्यांचीच घ्यायला पाहिजे, पण वेळ कमी आणि नावं घेण्यापेक्षा सुद्धा आपण सगळेजण हजारोच्या संख्येने उपस्थित असणारे वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातले तमाम सगळे शिवसेनेच्या या उमेदवारीला विजयी करण्यासाठी, विजयी निर्धार करण्यासाठी आलेले आपण सगळेजण. खरं तर आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा जल्लोष बघितल्यानंतर निवडणुकीचा निकाल लागलाय की काय असं वाटायला लागलंय, असं वातावरण. आजच्या सभेच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना शिवसेनेचा धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाण उद्याच्या सात तारखेला प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये आणि उद्याच्या मतपेटीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी जीवाचं रान करूया अशा पद्धतीची विनंती मी करतो. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या तिन्ही उमेदवारांना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं काम आणि व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या नेत्यांनी आपल्या सगळ्यांचा कल जाणून या तिघांच्या वरती दिलेली जबाबदारी यशस्वी करण्यासाठी पुढच्या तीन दिवसांमध्ये जीवाचं रान करून आपण सगळेजण काम करूया अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा मी आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करतो. खरं तर या सगळ्या उमेदवारीवरती एका बाजूला जात असताना मागच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, अतिशय निर्णायक परिस्थितीमध्ये सन्मान्य अरुणरावजी जाधव, सन्मान्य शामराव भावके साहेबांच्या सौभाग्यवती आमच्या काकी भावके काकी आणि इकडच्या बाजूला सन्मान्य आमच्या निर्मला भांदिगरे अशा तिघांना आम्ही उभा केलं होतं. त्यावेळची राजकीय परिस्थिती आणि त्या सगळ्या संदर्भानं सुद्धा सन्मान्य भावके काकी निवडून आले आणि आमचे अरुणरावजी जाधव साहेब निवडून आले. त्यानंतरचा पाच ते सात वर्षाचा कालावधी गेला. राजकारणामध्ये बदल फेरबदल, बरेचशा राजकीय उलटापुलटी झाल्या. पलीकडच्या बाजूला या मतदारसंघातून लढून विजयी झालेल्या वनिता भरत पाटील, आमच्या वनिता वहिनी आज आमच्या व्यासपीठावर आम्हाला पाठिंबा देत आहेत.
पलीकडच्या बाजूला दुसऱ्या पॅनेलचं नेतृत्व करणारे अशोकरावजी फराकटे साहेब आज या ठिकाणी आमच्या सगळ्या पॅनेलचं सारथ्य करतायत. आणि त्याचबरोबर या मतदारसंघातल्या जनतेला जे जे अपेक्षित आहे ते सगळं काम करण्याची पूर्तता करण्यासाठी अरुणरावजी जाधव असतील, आमचे भावके काके असतील, आमच्या निर्मला बांदिगरे असतील, या सगळ्यांनी केलेल्या कामाच्या निमित्तानं वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या गावात या भक्कम गटाच्या जोरावरती ही निवडणूक आपण जिंकायला निघालो. या निवडणुकीमध्ये एका बाजूला आपण सगळेजण विकास कामाचा अजेंडा घेऊन निघालोय. विकास कामाच्या अजेंड्याबरोबर आपण सगळेजण भविष्य काळातल्या राजकारणामध्ये सुद्धा चांगल्या कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी अरुणरावजी जाधव असतील, आमच्या पलीकडच्या बाजूला असणाऱ्या देवर्डेकर वहिनी असतील किंवा या ठिकाणी असणाऱ्या आमच्या मंगल शिवाजी कांबळे असतील, यांच्या निमित्तानं या मतदारसंघातल्या सगळ्या विकासाची जबाबदारी, यांच्या निमित्ताने या मतदारसंघातल्या सगळ्या कामाची जबाबदारी घेऊन आपण सगळेजण काम करावं अशा पद्धतीचा निर्धार करून आपण सगळेजण कामाला लागलोय. अतिशय मजबूत असं संघटन आहे. पाठीमागे केलेल्या कामाची विकासाची खूप मोठी शिदोरी आहे. संजय गांधी निराधार समितीच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून हजारो लोकांना दिलेल्या पेन्शनची योजना असेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये जिथे जिथे जाता येईल त्या त्या ठिकाणी केलेलं काम असेल, स्वर्गीय जाधव गुरुजींचा आशीर्वाद आणि वारसा असेल, त्यांच्या माध्यमातून सामान्य माणसासाठी सातत्यानं काम करणारा अरुण जाधव हा तुमच्या आमच्या सगळ्यातला एक सामान्य सहकारी आहे. सातत्यानं मी परवाच्या सुद्धा एका सभेमध्ये सांगितलं किंवा बैठकीमध्ये सांगितलं, अरुणराव जाधव साहेबांचं आणि माझे किमान आठ पंधरा दिवसात एका दुसऱ्या वेळा वांद होतेच होते. ते वांद एवढ्यासाठी होते, योजनेत बसत नाही, ते बसवायला लागतंय. अहो ते कसं बसेल? नाही ते आम्हाला माहित नाही, त्या गोरगरिबांचा असा आहे ते व्हायला लागते. अरे ते नियमात नाही, नियमात नसलं तरी ते फक्त लोकांसाठी व्हायला पाहिजे अशा पद्धतीची तळमळ धडपड असणारा कार्यकर्ता, जे जे काम असेल ते लोकांसाठी काम करावं अशी भूमिका ठेवून काम करणारा कार्यकर्ता, ज्या ज्या ठिकाणी संधी मिळाली त्या त्या ठिकाणी सुद्धा अतिशय कामाची छाप पाडताना आपला एकूण सगळा स्वभाव आणि आपलं काम सुद्धा तेवढंच नीटनेटकं करणारा कार्यकर्ता आणि भविष्य काळामध्ये स्वर्गीय जाधव गुरुजींना अपेक्षित असणारं, आम्हा सगळ्यांना अपेक्षित असणारं राजकारण प्रत्येकाला बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता, अशा पद्धतीची ओळख असणारे सन्मान्य अरुणरावजी जाधव. आणि त्यांच्या जोडीला जे दोन्ही उमेदवार, इकडे आमच्या वनिता भरत पाटील वहिनी आणि अशोकरावजी फराकटे साहेबांनी दिलेल्या आमच्या मंगल शिवाजी कांबळे असतील आणि पलीकडच्या बाजूला बबनदादा देवर्डेकर यांच्या सौभाग्यवती की जिथं भावके साहेबांपासून सगळ्या उमेदवारांनी, मी जाहीरपणानं आमच्या सगळ्या उमेदवारांचा सुद्धा आभार मानेन. रमेश कारे असतील, आमच्या अरविंद पाटील पाठीमागे इकडे उभारले तर अरविंदरावजी असतील, रमेश कारे असतील, सचिन वारके असतील, या सगळ्या मंडळींनी उमेदवारी मागितली होती. आणि इथं सुद्धा सन्माननीय भरत पाटील साहेबांच्या गटातून आमच्या तानाजी कांबळेंनी सुद्धा त्यांच्या सौभाग्यवतींच्यासाठी उमेदवारी मागितली होती. परंतु सगळ्यांनी मिळून ठरवल्यानंतर सगळ्यांच्या विचारांना जी उमेदवारी असेल त्याच्या पाठीमागे आपण लाव सगळेजण एकत्रित राहूया, पण ही निवडणूक जिंकूया अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी या तिन्ही एकसंघ उमेदवार सगळ्यांच्या विचारांना दिल्या. सगळ्या उमेदवारांनी माघार घेतली आणि प्रचारात सुद्धा पुढे निघाले. केवळ तेवढंच नाही तर एकसंघपणानं सगळ्या नेतृत्वाला आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांच्या साथीने ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण ज्या पद्धतीने निघालो, बघता बघता माहोल झालाय. अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा संपूर्ण जबाबदारी याच नेतृत्वाकडे अशा पद्धतीचा विश्वास तयार झालाय. आणि या सगळ्याच्या जोरावरती ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी आपण सगळेजण आणि आपल्या बरोबर उद्याच्या निवडणुकीमध्ये वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातल्या वाळवे गावापासून ते सगळ्याच्या सगळ्या वाड्या वस्त्यातल्या प्रमुख ठिकपुर्ली असेल, आता तुरुंबे असेल, ठिकपुर्ली असेल, अर्जुनवाडा असेल, पलीकडच्या बाजूला असणारा टिटवे असेल किंवा इकडच्या बाजूला असणारा कासारवाडा असेल, कपिलेश्वर असेल, सगळ्या वाड्या तळाशीपासूनच्या सगळ्या वाड्यांमधल्या सगळ्या नागरिकांच्या प्रेम आपण सगळ्यांनी केलेलं काम पोचवूया. पुढच्या दोन दिवसांमध्ये ही निवडणूक यशस्वी करण्याचा संकल्प जो आपण करतोय तो प्रत्येक माणसा माणसापर्यंत पोहोचून उच्चांकी मताधिक्याने ही निवडणूक यशस्वी करूया अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचं आवाहन, अशा पद्धतीचं नम्र निवेदन आपण सर्वांच्या समोर करतो. वाळवे गावातली ही जाहीर सभा आहे. वाळवे गाव, वाळव्यातली जाहीर सभा, आम्हा सगळ्यांची भाषणं, या सगळ्यांच्या वरती आमचं भाषण झाल्यानंतर वाळवेकर मत व्यक्त करतात. भाषणामध्ये कधी कधी अतिउत्साहानं बोललो, कधी कधी मोठेपणानं बोललो तर आमच्या समोर काय बोलणार नाहीत, पण इथं कट्टीवर बसून हनुमान मंदिराजवळ लई मोठं बोलायला तर असं सुद्धा म्हणतात. हे वाळवे आहे सुशिक्षित, अतिशय राजकीय दृष्ट्या समज असणार, योग्य माणसाची पारख करणार, चुकीचं असेल त्याला योग्य पद्धतीने बाजूला करणार आणि प्रत्येक चांगल्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं ताकदीने आणि शक्तीने राहणारं कुठलं गाव असेल तर या मतदारसंघात वाळवे आहे. त्यामुळे इथं बोलताना सुद्धा तोलून मापून बोलावं लागतं. उगाच आपलं मोठ्या पुढाऱ्याहून मोठ्या मोठ्या बाता मारून चालत नाहीत. आणि इथं ज्या ज्या गोष्टीची आपण सगळे बोलतोय त्या सगळ्या गोष्टीची सुद्धा पूर्तता करणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी असते. मला आठवतंय विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं राजूभाई याच ठिकाणी सभा झाली होती आणि याच ठिकाणी झालेल्या सभेपूर्वी सुद्धा सभेच्या वेळेला तरी उत्साह होताच होता, पण त्यापूर्वीची एक पदयात्रा झाली होती. हजारो लोक हजारो लोक ज्या पद्धतीने वाळव्यातनं जात होते त्याच दिवशी माझ्या विधानसभेचा निकाल लागला होता असं संग्राम म्हणायला काही हरकत नव्हतं. वाळवेकरांनी त्या दिवशी न घेतलेला निर्णय त्यानंतरच्या सभेमध्ये झालेला एकूण अभूतपूर्व असा उत्साह आणि त्यानंतरचं मताधिक्य बघितल्यानंतर वाळवेकरांचे आभार कसे मानावेत मला कळत नव्हतं. दोन अडीच वर्षांपूर्वीच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीची राजकीय स्थित्यंतर झाली होती त्यानंतर गद्दार, पन्नास खोके, अमुक तमुक आरोप प्रत्यारोप संजू इतके काय झाले होते की संजू भास्के तुम्हाला आणि आम्हाला लोक असं समजत होते की दुनियेत ते सगळ्यात बाजूला ठेवावं असे लोक हेच आहेत. पण अडीच वर्षानंतर ज्या पद्धतीने विकास कामाची गंगा आणून एका बाजूला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांनी अरे लाडक्या बहिणीच्या निमित्तानं तर इतिहास केला.
पूर्वीच्या काळामध्ये इंदिरा गांधींच्या निमित्तानं लोक काँग्रेसला मत द्यायचे, ते कशासाठी? तर संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गरीब माणसांच्या घरामध्ये अपंगांच्यासाठी असेल, निराधारांच्यासाठी असेल, विधवांच्यासाठी असेल पेन्शन दिली, त्यामुळे लोक काँग्रेसला मानायचे. या महाराष्ट्रामध्ये आता अडीच कोटी साडेतीन कोटी आमच्या सगळ्याच्या सगळ्या भगिनींना सुद्धा महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेल्या निर्णयामुळे दरमहा पंधराशे रुपये यायला लागले. उच्च शिक्षणासाठी आमच्या एका मुलीने आत्महत्या केल्यानंतर ज्या पद्धतीचा निर्णय त्यांनी घेतला, भविष्य काळामध्ये एमबीबीएस असेल, बीए असेल, डिग्री, डिप्लोमा सगळ्या कोर्सेससाठी महाराष्ट्र सरकार तुमच्या बरोबर आहे अशा पद्धतीचा आमच्या सगळ्या मुलींच्यासाठी आधार दिला. कुणी आत्महत्या करायची नाही, पैशासाठी शिक्षण थांबवायचं नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतला. पीएम किसानच्या धर्तीवरती सीएम किसानचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना नरेंद्र मोदींचे पाचशे रुपये. पूर्वीच्या काळात आपल्याला आठवते का बघा, ज्यावेळी मोदीजींनी ही योजना आणली त्यावेळी आमचे लोक बँकेत जायचे आणि म्हणायचे मोदीचे पैसे आलेत काय, त्याच्याबरोबर राज्य सरकारचं शिंदे साहेबांनी पैसे दिल्यावर मोदीच्या पैशाबरोबर शिंदेचे पैसे आलेत काय असंही म्हणावं अशा पद्धतीचा अभूतपूर्व निर्णय घेतला. अनेक निर्णय, अनेक चांगल्या भूमिका त्यांनी घेतल्या, पण त्या सगळ्या घेत असताना माझ्या मतदारसंघातले अनेक पाण्याचे प्रश्न, माझ्या मतदारसंघातले अनेक रस्त्यांचे प्रश्न, माझ्या मतदारसंघातले अनेक विकासाचे प्रश्न सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीने सोडवले, त्यामुळे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश आपल्याला मिळालं. यश मिळालं. मिळालेल्या यशानंतर याच ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे कामाला सुरुवात केली आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या दिवशी आपल्याला दिलेल्या शब्दाप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या समोर ज्या ज्या प्रश्नांची सगळी सोडवणूक करायची होती ती सगळी सोडवणूक करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री पदावरती सुद्धा शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेल्या शब्दाप्रमाणे आपली सगळ्यांची नियुक्ती केली. या मतदारसंघामध्ये इतिहास घडला. कालपर्यंत आम्ही सगळ्यांच्या बरोबर नमस्कार नमस्कार म्हणत होतो. आज या जिल्ह्याचा पालकमंत्री या राधानगरी विधानसभा मतदारसंघातला कार्यकर्ता, आज या मतदारसंघाचा आमदार हा या राज्यातल्या सार्वजनिक आरोग्य सारख्या महाराष्ट्रातल्या टॉप फाईव्ह असणाऱ्या अशा पद्धतीच्या मंत्रिपदापैकी एका मंत्रिपदावरती विराजमान झालाय. हे सगळं घडलं, हे सगळं घडवलं, हे फक्त आणि फक्त तुम्ही घडवलं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे घडलं, कारण शेवटी आपल्या सगळ्यांना कोण विचारणार होतं, परंतु आपण सगळ्यांनी विश्वास दाखवला आणि ज्या पद्धतीचं काम करायला सुरुवात केली त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राधानगरीतल्या प्रत्येक माणसानं कॉलर टाईट करून आमचा आमदार आता तुमचा मंत्री आहे, तो तुमच्या सगळ्यांना न्याय दिला असं म्हणतील असं काम करतोय. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे प्रश्न अरुणरावजी जाधव साहेब असतील आणि आमच्या शिवाजी मंगल शिवाजी कांबळे आणि आमच्या देवर्डेकर वहिनी असतील यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. जे जे प्रश्न असतील, वाळवे शहरातले असतील, टेकमोर्लीतले असतील, टिटव्यातले असतील, या सगळ्या प्रश्नांची जबाबदारी आमच्याकडे द्या. आपल्या सगळ्यांना लागतेच काय? सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्ते, पाठोपाठ गटर्स, पाण्याची व्यवस्था, आणखीन काय चांगल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यक्तिगत लाभाच्या योजना, या सगळ्या लाभांच्या योजनांची जबाबदारी तुम्ही सगळेजण आमच्याकडे द्या. फक्त अरुणरावजी जाधव आणि या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे मात्र ठामपणे राहा अशा पद्धतीची नम्रतेची कळकळीची विनंती करतो. कारण आता एक आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करत असताना सगळ्या जिल्ह्याच्या विकासाची गुरुकिल्ली माझ्याकडे आहे. या जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार, मंत्री महोदय सुद्धा त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले अधिकाधिक निधी मिळवून माझ्याकडे सातत्यानं पाठलाग करतात, पाठपुरावा करतात आणि आम्ही सगळेच जण या जिल्ह्याच्या विकासासाठी सतर्कतेनं काम करत असल्यामुळे त्यांना निधी देण्यासाठी काम करतोय. परंतु त्या सगळ्यांना देत असताना सुद्धा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जिल्ह्याचा विकास तर केलाच पाहिजे, परंतु आपल्या विकासाकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या विकासाकडे लक्ष द्यायचं असेल तर जिल्ह्याच्या विकासाची जबाबदारी माझ्याकडे आणि शंकर धोंडींच्या भाषेमध्ये लगीन कुणाचं बी असू पण वाढपी आपला भाषा पाहिजे. तसा वाढपी मात्र जर का अरुणरावजी जाधवना आपण केलं तर जे जे आपल्याला पाहिजे ते सगळं देण्यासाठी सुद्धा डीपीटीसी मधून जे काय फंड्स द्यायला पाहिजे ते सगळं करण्याची जबाबदारी आम्ही सगळेजण घेतो आणि आपण सगळेजण पुढे जाऊया अशा पद्धतीची विनंती करतो. अनेक शब्द आपण सांगितले, हनुमान मंदिरातला त्याच वेळा मी सांगितलं होतं, मागच्या सभेमध्ये सांगितलं होतं की हनुमान मंदिर हनुमान मंदिराला या ठिकाणी नवीन पुनर्जीवित करून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. मागच्या एकूण सगळ्या निधीमध्ये पन्नास लाख रुपयाचा निधी लावला. आमचा राजूभाई नाराज झाला. राजूभाई म्हटला पन्नास लाखात काय येतंय? अरे हनुमानाचं मंदिर आहे, काळजी करू नकोस. जे मंदिर बघायला आणि लोकांनी पाया पडायला यायला पाहिजे अशा पद्धतीचं मंदिर उभा करण्याची पन्नास लाख ही ट्रायल आहे. काही काळजी करू नका. एक मंदिर असं होईल की जे हनुमान मंदिराच्या कट्टीवरती बसून आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक आमच्या सगळ्यांची मापं करते, ते म्हणतील पोरांना शब्द पाळला, एवढं काम मी करणार आहे. त्याची सुरुवात ही आहे. या गावातल्या सगळ्या विकास कामांची जबाबदारी, या मतदारसंघातल्या सगळ्या विकास कामांची जबाबदारी आपल्यावरती घ्या. आपण सगळेजण ती पूर्तता करूया, कारण आता या राज्यातल्या जनतेला न्याय द्यायसाठी सुद्धा तुम्ही मला जी जबाबदारी दिली त्यामुळे आमच्या मतदारसंघातलं तरी केलंच पाहिजे. पण ते करत असताना माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, पलीकडच्या बाजूला असणाऱ्या दोन तीन उमेदवारांच्या माध्यमातून त्यांचं त्यांचं काम चाललं, ते आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या उमेदवारीसाठी आग्रह धरतात, त्यांना त्यांना शुभेच्छा देऊया. पण या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर जिथं पालकमंत्री आहे, जिथं आपला आमदार आहे, त्याच्या बरोबरीने आपण राहिलो तर बघता बघता विकासाची सगळी कामं पूर्ण होतील. त्या सगळ्याची जबाबदारी आपण सगळेजण घेऊया. या निवडणुकीमध्ये एक इतिहास घडवण्यासारखं काम आपण सगळेजण करूया आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण आपण निवडून देऊया अशा पद्धतीची विनंती करतो. मला आपल्याला पुन्हा एकदा सांगायचं आहे, आज राशिवड्यातली सभा हजारो लोकांची मी घेऊन आलो. राशिवड्याच्या सभेपूर्वी काल सुद्धा धामोडमध्ये आमची सभा झाली, आज सुद्धा इथं हजारो लोकांची सभा होते. एक वेळ अशी होती, मागच्या वेळेला आमदार झाल्यानंतरची पहिली निवडणूक होती, आम्ही अरुणदादासाठी उमेदवारी मागत होतो, उमेदवारी मिळत नव्हती. म्हटल्यानंतर या ठिकाणी एका बाजूला अरुणरावजी जाधव, दुसऱ्या बाजूला भावके काकी आणि तिसऱ्या बाजूला आमची निर्मला, या तिघांना उभा केलं होतं. आणि तिथे सुद्धा दोन आमचे लोक निवडून आले. त्यातला एक जिल्हा परिषद सदस्य झाला, बांधकाम कमिटीचा सभापती सुद्धा आमच्या वंदना वहिनी झाल्या आणि दुसऱ्या आमच्या भावके काकी सुद्धा पंचायत समितीच्या सभापती झाल्या. आता या राधानगरी तालुक्यातल्या पाचच्या पाच जिल्हा परिषद मतदारसंघात शिवसेनेच्या वतीने एकापेक्षा एक चांगले कार्यकर्ते, सामान्य कार्यकर्ते, लोकांच्यातले कार्यकर्ते आम्ही उभा केलेत. अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय.
आता मी गेलेल्या अशोक आबा पाटलांच्या उमेदवारीमध्ये सुद्धा हजारो लोक उपस्थित आहेत. राशिवड्यामध्ये आमच्या खोराटे साहेबांच्या सुनबाई, राशिवड्यामध्ये खोराटे साहेबांच्या सुनबाई बरोबर नंदकिशोर सूर्यवंशी आमचे काका की जे पलीकडच्या मतदारसंघात उभा राहिले आणि इकडच्या मतदारसंघामध्ये सुरेशराव चौगले हे सुद्धा उभा राहिले, तिथं सुद्धा उदंड प्रतिसाद मिळतो लोकांच्या, खूप चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त भावना आहे. सरवड्याबरोबर आता सरवड्याबरोबर पलीकडच्या बाजूला राधानगरीमध्ये असाच एक तुमच्या आमच्यासारखा फाटका कार्यकर्ता जो शहर त्या शहराचा सरपंच म्हणून त्यांच्या सौभाग्यवतीने काम केलं होतं, आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता होता, लोकांच्या हिताचं सामाजिक भूमिका घेणारा कार्यकर्ता आज तिथं अतिशय चांगल्या पद्धतीचा उद्याचा जिल्हा परिषद सदस्य होईल एवढ्या ताकदीनं आणि शक्तीनं दीपक शेट्टी उभा राहिलेला. अमृत पाटील म्हणून दत्ता हनुमा पाटलांचा शेतकरी कामगार पक्षाचे नेते दत्ता हनुमा पाटलांचा मुलगा आज कौलव जिल्हा परिषद मतदारसंघातून उभा राहिला आणि बघता बघता या पाचही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या वतीनं उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अतिशय अभूतपूर्व यश मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती आपण सगळ्यांनी तयार केलेली आहे. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये उच्चांकी मताधिक्य, अतिशय चांगल्या पद्धतीची कामगिरी जर कुणी करायची असेल तर तुम्ही आणि आम्ही या वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघात गणेशजी करायची आहे. त्या सगळ्याचा शब्द आपण सगळेजण घेऊया, ही निवडणूक यशस्वी करूया. विकासाची सगळी जबाबदारी अरुण जाधवना बाजूला ठेवा, माझ्याकडे द्या. अरुण जाधवना त्यांचं ते काय करतात काम ते करू द्या, तुम्ही माझ्याकडे द्या, सगळं काम माझ्याकडे द्या, आपण ही निवडणूक यशस्वी करूया. सामान्य माणसांसाठी काम करणाऱ्या जाधव गुरुजींचं आम्ही सगळेजण स्वप्न करण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. स्वर्गीय गुरुजी असते तर आजच्या भाषणामध्ये सुद्धा आम्हा सगळ्यांना त्यांच्या सगळ्या विचारांना प्रेरित होऊन काम करायला मिळालं असतं. अलीकडच्या काळामध्ये माझं नेहमी म्हणणं असतं, मी मंत्री झालो, मंत्री झाल्यानंतर सुद्धा आमदार झालो त्यावेळा सुद्धा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा माझं म्हणणं इतकंच आहे, अरे मंत्री झालो आमदार झालो कुणामुळे झालो, ज्यांच्यामुळे झालो त्यांची जाणीव ठेवली पाहिजे आणि ज्यांच्यासाठी काम करायचं आहे ते केलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी असं असतंय, बऱ्याच ठिकाणी असं असतंय की पद माझ्या मोठेपणासाठी, पद माझ्यासाठी मिळालंच पाहिजे, ती माझी प्रॉपर्टी आहे किंवा ती माझ्यासाठी जन्मसिद्ध अधिकार आहे असं म्हणणारा वर्ग सुद्धा राजकारणात तयार झालेला आहे. प्रचंड पैशाच्या जोरावरती लोकांना विकत घेता येते अशी कल्पना असणारे लोक सुद्धा एका बाजूला आहेत. आणि आम्ही सगळेजण विचार करतोय जाधव गुरुजींनी सांगितलेल्या शब्दांचा, आमचं राजकारण, आमचं आयुष्य, आमचं संपूर्ण जे काय राजकीय भूमिका असेल त्या सगळ्याच्या सगळं समर्पण हे फक्त लोकांसाठी आहे. सामान्य माणसांसाठी जेवढं देता येईल तेवढं देत गेलो ना काही लागत नाही. एकदा संजय गांधी निराधार समितीच्या एका पेन्शन वाटपाच्या कार्यक्रमाला अरुणरावजी जाधव साहेबांनी मला राधानगरीत बोलवलं होतं. वडीलधारी माणसं, वयस्कर माणसं, एक आजी अगदी माझ्या आपल्या मुलासारखं माझ्यावरती गालावरती हात फिरवून ज्या पद्धतीने प्रेम करत होती, बाबा हे सगळं तू आम्हाला दिलंस. अरे ह्याच्या एवढं आयुष्यात काहीच नाही. माणसानं पैसे मिळवायचं, माणसानं आणखीन काय मिळवायच्यापेक्षा सुद्धा जे प्रेम मिळवायचं आहे ना, अजित दादा सुद्धा कालच्या घटनेत गेले, आमची सुद्धा कधीतरी अशी काहीतरी घटनाक्रम होईल, पण जाताना सुद्धा आणि जाताना सुद्धा आणि गेल्यानंतर सुद्धा ज्यांचं नाव निघावं त्याच्यात उल्लेख होणारी माणसं आम्ही व्हावं असं आम्हाला वाटतंय. त्यातलाच एक अरुण जाधव आहे. मला असं वाटतं की त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी काम करूया. आपल्या सगळ्यांचे व्यक्तिगत अभिनिवेश बाजूला ठेवूया. ही निवडणूक एका नवीन निर्णायक वळणावरती शिवसेनेच्या चिन्हावरती आपण सगळे लढवायला निघालोय. ही निवडणूक यशस्वी करायची आहे. विकासाचं काम सगळं करायचं आहे. वाळवे गावातल्या सगळ्या सुशिक्षित माणसांना, वाळवे गावातल्या सगळ्या तरुणांना, वाळवे गावातल्या सगळ्या वडीलधारी मंडळींना आणि आमच्या महिला भगिनींना सुद्धा अभिमान वाटेल असे सगळे प्रश्नांची सोडवणूक करण्याची जबाबदारी आमच्यावरती आणि उद्याची निवडणूक यशस्वी करण्याची जबाबदारी तुमच्यावरती, अशा पद्धतीची जबाबदारी ठेवून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.